औंधाला जाणार जाणार बल्ला बल औंधाला जाणार जत्रेला जाणार पल्ल्यात बसणार औंधाला जाणार नाना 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 नाना. मला मी पण जत्रेला जाणार. नानाकडे पैसे घेणार आहे, पैसे पैसे. नाना नाना चांगल्या पोली जत्रेला निघाल्या ते मला पण जत्रेला जायचं. मला पैसे द्या जत्रेला जायला.
बरं असं म्हणतोयस होय?
हा, मला जत्रेला जायचं, पाळण्यात बसायचं, जिलेबी खायची आहे.
होय.
हा, मोठं पाळणं आल्या ते या. मला पण औंधाला न्यायला पाहिजे, नाही तर मी नाही जाणार.
अरे होय बाबा.
सांगतोय तुम्हाला, मला माहित नाही.
दादा काय
अरे नेतो तुला बाबा.
जत्रेला न्यायचंच तुम्ही.
नग नग, उठ उठ, नेतो तुला, तुला नेतो.
हा हा ना बघा, चांगल्या चांगल्या पोरी चालल्या त्या जत्रेला.
नग नग बाबा, नेतो तुला.
हा
आपल्या ऊसाचा पैसा आले तर घेईन तुला, नेतो जत्रेला, उठ.
हा, मला का दरवर्षी तुम्ही म्हणता नेतो नेतो, आता एवढा मोठा झालो तरी मला तुम्ही नेलं जत्रेला. हा, मला औंधाच्या जत्रेला न्यायचं.
बर बर बाबा, नेतो. थांब, मला पैसा तर घेऊन दे की, पैसा तर घेऊन दे की.
हा, मला सांगायचं नाही काय.
तिथं बसलाय? कसल्या विचारात आहे एवढ्या? असं तर कधी मला विचारात दिसत नाही. पहिल्यांदाच दिसलाय मला एवढा विचार करताना. नाही, आधी पाया पडते आणि मग जाते, बघते काय झाले. दादा, काय रे बसलायस?
काय नाही ग, जरा बसलो या, म्हणलं जरा जाऊन बसावं तिथं. काय तू कशी काय इकडं?
आलेली पाया पडायला. तुलाही दिसलाच टेन्शन मध्ये म्हणून आली.
हा, आता ही नक्की मला 100% विचारणारच, कशाचं एवढं टेन्शन घेतलंय. आता हिला सांगावं लागणार, शेवटी बहीण आहे माझी. अगं काय नाही ग, थोडं असतंय मागं काय तर.
बरं काय झालंय सांग तरी मला.
नाही नाही, काय झालं.
अरे सांगणार आहेस का नाही? मी तुझी बहीण आहे का नाही? बहिणीला नाही सांगणार तर कुणाला सांगणार आहेस?
हो, आजपर्यंत तुला प्रत्येक गोष्ट मी सांगत आलो, पण ही गोष्ट सांगण्यासारखं नाही ग.
सांग की.
व तू काय ऐकणारच नाही. बरं सांगतो.
सांग.
अगं थोडं पैशाची अडचणीत आहे मी. मोबाईलचा हप्ता भरायचा आहे, पैसे नाहीत ते. आणि एकतर ॲक्सिडेंट झाल्यापासून जी कामावर नाही, दवाखान्यात पैसे गेले. आता मोबाईलच्या हप्त्याला पैसे नाहीत ते, काय करायचं?
अरे मग तू माझ्यापासून हे का लपवलंस? मला सांगायचं नव्हतंस वे?
तू तरी काय करणार ग? तू आपली तिकडं येणार. आता मकर संक्रांतीला आलीस तू इकडं. सारखं सारखं तुला कशाला म्हणायचं मला पैसे पाहिजे तर पैसे दे. हे चुकीचं आहे ना, सारखं मागू शकत नाही ना मी.
नाना किती पैसा आहेत? 1000 रुपये पाहिजे तर बोल का, तुलाच भागल जातला तगडी.
अरे हजारात भागल का तरी, का 2000 देऊ?
नाही, लय पैसे लागते ते. तगल्या पोळे मोठ्या पाळण्यात बसणार आणि मला मला पण मोठ्या पाळण्यात बसायचं.
बर बाबा, 2000 तुला देतो देतो ना, नका टेन्शन घेऊ.
हा, काय तर गेल्या वर्षासारखं म्हणताल नुसतं लांब
मला सांगणार.
आणि तुझा अपघात झाला ही मला आत्ता सांगतेस वे?
हो अगं, दिवाळीच्या वेळेस कसं झालं काय, मागणं येऊन गाडीनं ठोकलं मला, कायच कळलं नाही. बरेच पैसे दवाखान्यात गेले, त्यामुळे कामावर नाही कुठं. आणि डॉक्टरनं सांगितलं तर 3 महिने काय काम करायचं नाही, हाताला त्रास झाला तर नंतर ऑपरेशन करायला लागेल.
बरं ती जाऊ दे, अंकिता तुला काय म्हणली का?
तिचं नाव सुद्धा काढू नको माझ्यापाशी. तिनं तर ही वेळ आणली माझ्यावर, तिच्यामुळे माझा अपघात झालाय. तिचं जर परत जर नाव काढलं तर मी तुझ्या संग बोलणार नाही.
का गं, एवढं काय झालं?
काय झालं अगं, मी कॉलेजवर तिला भेटायला गेलो. मला म्हटली कॉलेजला या, तुमच्याकडे काम आहे. आता मला बोलवलं तिनं, मग मी गेलो तिथं. पण तिनं सांगायचं ना, तिथं गेलं मला म्हणते या कशाला आलाय तुम्ही, काय असं असं असतं का कुठं सांग बरं. हां, भेटाय तिनं बोलवलं आणि ती मला विचारते कशाला आलाय तुम्ही. आता ह्यात काय राहिलं सांग बरं. मी आपला गेलो आणि आलो तिला तिथनं जाऊन. अपमान झाला ना माझा शेवटी तिथं. हा,
बरं असू दे, जाऊ दे, लई नको विचार करूस.
आणि तिचं परत नाव पण काढू नको. तिनं तर माझी वाट लावली माझ्या आयुष्याची. ते अंकिता नाव माझ्या पुढं तू आणूच नको तिच्या.
खिलवून आणतात.
बरं असं कर, ही घे 2000 आणि जा बिनधास्त जत्रेला जा.
हा हा, जातो जातो.
हा.
आम्ही दसल्याला निघालो, नानानं मला 1000 रुपये दिले ते. आम्ही दोघं आता दसल्याला जाणार औंधाच्या.
अरे हो हो हो, मी पण येतो या जत्रेला.
चला दसल्याला जायचं, जिलेबी खाणार, बुलून बुलून मोठ्या पाळण्यात बसणार.
अरे येतो, मी पण जत्रेला येतोय औंधाच्या.
हा, चला चला नाना, चला चला
चल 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 चल, मी पण येतोय जत्रेला, चल.
त्यामुळे माझ्या जीवनाची म्हणजे सगळीच वाट लागली आहे. आणि हो, काय मकर संक्रांतीला आली काय?
अरे हो, आली होती मकर संक्रांतीला. घरी पण नाही गेली, इकडेच आली. म्हणलं दर्शन घेऊन जावावं, तर तू दिसलास.
बरं आलीस, दर्शन घेतलं ना?
हो, घेतलं की.
वरचीवर आल्यावर दर्शन घ्यायला येत जा इकडं. कसं आहे, दर्शन घेऊन जायचं देवाचं, तेवढं काय चांगलं असतं. पण एक विचारू का?
विचार की.
अगं लय अडचण आहे मला पैशाची. मोबाईलचा हप्ता आणि त्यात एक हप्ता बाउन्स झाला मोबाईलचा माझ्या. त्यानं नेला मोबाईल आणि आता त्यानं माझा मोबाईलच खराब करून टाकलाय, लॉक करून टाकलाय. आता म्हणते ती पुण्याला घेऊन जावा नाही तर कोल्हापूरला घेऊन जावा. आता करायचं तरी काय सांग मला. एकतर कामावर कुठं नाही आणि पैसा जवळ नाही, आणि नक्की करू तर काय? लय लय बघ टेन्शन आलंय मला, कायच कळेना झालंय.
आता मी तर तुला काय मदत करणार आहे? मी तर थोडीच कुठं कामाला आहे. माझ्याकडे चार पैसे असते तर दिला असतं तुला.
नाना पण म्हटलं होतं मला असंच, ऊस गेला की तुला बिल आलं की पैसे देतो म्हणून. पण काय अजून नानांचा पण ऊस गेला नाही वाटतं.
चला.
चल जाऊया, चल.
ह्या जेव्हा बता माग मी तर आलो होतो.
मी पण बसू का?
हा बता बता,
आईला दोघाचा लय बोजाव तू या.
चला, हॅलो हॅलो जायचं.
मी असं कर, तू मोठी गाडी घे, तू चल वर तू चल.
हा चला चला.
बरं खाल्लंय त्या भांड्यानं, आता नेलंच पाहिजे जत्रेला त्याला. मला म्हणजे घेतो गाडी आणि जातो.
तरी मी नानासनी फोन केलेला, नाना मला म्हणलं सारखा टेन्शन मध्ये बसतो या.
हो अगं, मी नानासनी पण सांगितलं नाही, आता तुला सांगितलंय. तू फक्त ही गोष्ट नानासनी कळून देऊ नको. आणि मुद्दा काय आहे नेमका, त्या अंकिताचा विषय नानासनी कळला नाही पाहिजे, नाहीतर मला लय ती चोपत्याला.
मी आतापर्यंत नानासनी कधीच नाही कुठं बोलली नाही. ही असं कसं लपवून ठेवायचं?
प्लीज माझ्यासाठी, तू माझी बहीण आहे ना, मी आता तुला सांगितलं का नाही? कुठली गोष्ट लपवली का तुझ्यापासून? आता जे जे काय झालं मी सांगितलं तुला. फक्त तो अंकिताचा विषय तू नानासनी बोलू नको. मी तुझा भाव आहे का नाही? बोलू नको.
बर, नाही सांगत.
हां.
बरं चल दादा, मला पण जायचं आहे औंधाला यात्रेला. मी तुला काहीतरी आणते खायला, जिलेबी नाही तर काहीतरी.
हा, मला बघ जिलेबी आवडते, मला जिलेबी आण.
बरं, जिलेबी आणते.
हा.
आणि हे बघ, त्या अंकिताचा विषय सोडून दे. ती गेली ना तुझ्या लाईफमधनं, आता तिचं नाव पण नको काढूस. नको रडूस, असू दे.
असू दे, तिचा विचार विचार सुद्धा करत नाही मी आता. तिला जायचं होतं, ती गेली, माझी वाट लावून गेली ती. असू दे, जा जत्रत जा, फिरून ये. आणि तू म्हणलीस ना आता मला जिलेबी आणते, जिलेबी घेऊन ये मला.
पण नको विचार जास्त करू, जा घरी.
हो.
ठीक आहे, जा घेऊन जाय आपण जत्रेला.
जाऊ जाऊ, बस चल बस बस. आहे तुझी इच्छा तर जाव जत्रा येऊ बघून.
चला नाना.
<laughs> No, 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 no.
पोरानं टक्कर खाल्लंय माझं.
चला, बाय बाय.
बसवायचं तुला. बसायचं तुला आणतो. आहे का पाळणा? पाळण्यात बसवतो तुला, चल. ए पोरांनो, काय करायचं?
फुगा घेऊन द्या की.
बर बर, घेऊ घेऊ.
आपला फुगा. फुगा घेऊन द्या मला. नाचायचं आहे.
बर बर, बस बस.
मध्ये बसणार आहे सगळ्यात सगळ्यात मध्ये बस.
एवढे मोठे एवढ्यात बसायचं मोठं पाण्यात.
हा, मला वल बसायचं तबल्यात. वल जायचं आहे, वल.
होय.
हा, तबल्यात वल जायचं.
बघ, ब्या बी वाटायचं नाही ना?
नाही वाटणार ब्या.
मग बसूया मग. हा.
ना ना, लय आता जिलेबी खाल्ली, आईस्क्रीम खाल्ली, पाळण्यात बसलो, त्या बोल्यावर बसलो. आता मला लय झालं या. आता मला काय चाला येणार नाही. तुम्ही काकव घेऊन जायचं बरं का?
बर, आता आपण जाऊया घरी. पुढल्या आठवड्यात तुला पाहुणे बघायला यायचे. पैसे लय नका खर्च करायला.
ना ना, कुठली पाहुणी यायची?
आहे तिथं कशी खाल्ली गर्दी यायची.
नाना, माझं लगीन, नाना, माझं लगीन करायचं आहे.
करणार, करणार, करणार. आज तू माझा एकटा पोरगा आहे, तुझं नाही करायचं तुलाच करायचं. आणि हा एक तुझंच आहे सगळं, माझं काय आता?
नाना, माझं लगीन.
बरं, जाऊया आता घरी, लय उशीर झालाय.
नाना, मला लय झालंय, काका उचलून घ्या.
बर बर.